नमस्कार, मी Jyoti bawane माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग मी कुठे जात आहे आणि कशासाठी जात आहे तर हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. पण या निसर्गरम्य प्रवास करताना खूप छान वाटलेला आहे. तर हा निसर्गरम्य प्रवास कुठे जातो आहे ते तुला मी तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. पुढे काय काय झालं, कोण कोण भेटलं आम्हाला ते सुद्धा कळणारच आहे तुम्हाला. तर आम्ही चाललो होतो. आ, कालच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलं की माझ्या आईची तब्येत ठीक नाही आहे. तिला अँजिओग्राफी केली, त्यामध्ये दोन ब्लॉकेज निघाले. एक हंड्रेड पर्सेंट ब्लॉक आहे आणि एक सेवन्टी पर्सेंट आहे. तर काहींचं मत होतं की आयुर्वेदिक औषध करायला पाहिजे, तर काही म्हणत होते अँजिओप्लास्टी करायला पाहिजे. तर आम्ही ठरवलं ठीक आहे अँजिओप्लास्टी करू, कारण सध्या अर्जंट आहे ते पण करू, सोबतच आयुर्वेदिक औषध पण सुरू करूया. त्यासाठी गेलो होतो आम्ही छिंदवाड्याला. सूर्यवंशी डॉक्टर म्हणून होते तिथे. पण मी तिथे तुम्हाला फोटो का म्हणजे लाईव्ह केलेलं नाही किंवा काहीच नाही, कारण मी स्वतः त्या डॉक्टरांशी बोलत होते, त्यामुळे लाईव्ह करू शकली म्हणजे व्हिडिओ काढू शकली नाही. म्हणून घरी आल्यानंतर हे सगळं दाखवत आहे. या दोन टॉनिक म्हणा किंवा काढे दिलेले आहे, या औषधी दिलेल्या आहे आणि या पावडर दिली आहे ज्याच्या पुड्या बनवायच्या आहे आणि त्या दोन टाईम खायच्या, ज्यामुळे तुमचं ब्लॉकेज भरून निघणार म्हणे. त्यासाठी तुम्हाला तीन महिने औषध खावं लागेल. त्यापैकी सध्या त्यांनी फक्त पाच दिवसाचं औषध दिलं आहे, त्यामुळे तुम्हाला निवांत आणि चांगलं वाटेल म्हणे. तर या प्रकारे मी तुम्हाला हे औषध दाखवलेलं आहे. तर पुढे बघूया काय इफेक्ट होतो, कशा पद्धतीची सुधारणा होते ते नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण पुढे बघा, मग आम्ही गेलेलो, त्यामध्ये कसं निसर्गरम्य वातावरण होतं आणि ते छिंदवाड्याला खूप प्रमाणात जंगली पहाडी भाग आहे आणि खूप सुंदर असं वाटत होतं. तर त्या वातावरणात मला म्हणजे गाणं पण सुचत होतं, म्हणजे जे काही माझं दुःख होतं, मन दुःखाने आणि जे अशांत झालेलं होतं त्या निसर्गरम्य वातावरणामुळे मन फुलून गेलं होतं आणि पूर्ण निराशा, अशांतता पूर्ण निघून गेलेली होती. असं खूप छान वाटत होतं. वाऱ्याच्या झुळकीने मन आनंदी होते, निसर्गाच्या गाण्यात जीवन फुलून उरते, त्याचा स्पर्श सुखद हरवून देतो दुःखाला, मनाला पुन्हा नव्याने जोडतो या जगाला. आम्ही काय केलं, आमच्याजवळ जे पेरू होते त्यांना दिले. त्यापैकी एका बंदरांनी उचलला, ते दिसलं तर सगळेच बंदर आले आणि काही गाडीवर चढले, काही आरशावर बसले. तरी पण त्यांना कसं समजूत काढून आम्ही तिथनं निघालो. अशा प्रकारचं रम्य अशा वातावरणात औषधी घेणं झालं आणि आम्हाला मन पण प्रसन्न झालं. याला बंदरचा जो व्हिडिओ आहे तो शॉर्ट व्हिडिओ म्हणून टाकणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.